नमस्कार मित्रांनो रमन सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत भाग चाळीस बराच वेळ गप्पा झाल्या आणि रमन त्याच्या मित्रांना म्हणाला चला चला आता खूप वेळ झाला निघा आता का रे कसली घाई आहे तुला एवढी आम्हाला हकलण्याची वहिनींनी आखोई आखो मी इशारा केलेला दिसतोय अहो ना आणि सगळे फिदी फिदी हसत होते हे सचिन मार खाशील हा आता नुसता मार कशाला जीव घे हवं तर पण आज मी बोलणार म्हणजे बोलणार आता रमन हतबल झाला होता त्या रॉयल गँगला आवडता आवडता तुझ्यासारखा छुपा रुस्तम नाही बघितला आम्ही लग्न केलं तेही कळू दिलं नाही ना, ना बॅचलर पार्टी दिली अरे बाबांनो किती वेळा सांगू माझ्या लग्नाची तारीख मलाच माहिती नव्हती आणि तुम्हाला कसली बॅचलर पार्टी देऊ मग साधा नवरदेवाचा ड्रेस तरी होता का माझ्या अंगावर विचारा सोनूला मग कधी ॲनिव्हर्सरी पार्टी तरी दिलीस का देतोय काय तर नुसती भजी तेही आम्हाला घरी आल्यावर मग आता अजून काय हवंय तुम्हाला ते काही नाही आम्हाला तुझ्या वाढदिवसानिमित्त खूप जोरदार पार्टी पाहिजे अगदी जंगी खूप यादगार झाली पाहिजे पार्टी आणि हे ऐकून सोनालीच्याही लक्षात आलं की रमणचा वाढदिवस आजपासून बरोबर एक महिन्याने होता किती दिवस दिवस नाही किती वर्ष झालं रे तू काहीच नाही दिलंस लग्न झाल्यापासून खूप बदलला आहेस सचिन म्हणाला तेही धाडस करून कारण त्यानं आधीच मार खायची मनाची तयारी करून ठेवली होती बर बाबा देतो देतो पार्टी मग तर झालं त्याच्याकडून पार्टी कबूल करूनच सगळे निघायला तयार झाले जाताना म्हणाले रमन आता तरी वहिनींना ना त्यांचा निरोप घ्यायचा आहे आणि आल्यापासून ते भेटल्याही नाहीत त्यांना आवडलं नाही का रे आम्ही असं अचानक आलेलो माझी आवड तीच तिची आवड त्यामुळे तो विचार तुम्ही करू नका आणि राहता राहायला प्रश्न तिचा निरोप घेण्याचा तर ती आता बाहेर येत नसते का राग नसेलना आला आमचा त्यांना राग म्हणून नाही पण लाजाळूचं झाड जार। लाजून बसलं असेल मग माझ्याकडे ती कितीतरी वेळ बघत नाही आणि तुमच्या पुढे तर ती आज येणारच नाही तुम्ही मला टाटा बाय बाय करा आणि निघा मी तुमचा निरोप देईन तिला बरं चल मग येतो आम्ही भेटू परत लवकरच पण वहिनींना सांग भजी खूप छान आणि चविष्ट झाली होती खास भजी खायला म्हणून आम्ही परत येणार आहोत हे नाही बर का रे अरे बाबा तुमच्यासारखी बुथं घरात घेतली हे चुकलं माझं आता परत इकडे यायचंच नाही हे तू सांगणारा कोण रे आम्ही परत येणार हक्काने सचिन म्हणाला एरवी तू रमनला कमी बोलायचा पण आज भांग पिल्यासारखा त्याला चेव चढला होता बरं बरं या परत पण आधी निघा तरी असं म्हणून रमनने त्याच्या मित्रांना हाकलून दिले आणि तरीसुद्धा जाताना एक म्हणालाच का रे रमन जवळजवळ झोपायची वेळ इतक्यात झाली का आणि पुन्हा एकच हशा पिकला आता जातो की बूट काढू आणि जातो जातो म्हणत सगळे पळाले आणि सोनालीसुद्धा किचनमध्ये हसत होती व्यवस्थित जा रे सगळे असं म्हणून तो त्यांना निरोप देऊन आत आला आणि सोनाली म्हणाली का हो गेले का सगळे हो गेले पण थांब आणखीन एखादा लपून बसला असेल आपल्या बेडरूममध्ये तर काही सांगता येत नाही बघ खूपच चावट आहेत ते सगळे आणि तुम्ही काही कमी आहात का चावट तुम्ही तर या चावट टोळीचे मुकादमच आहात की आणि तिच्या या विनोदावर तो ही दिल खुलास असला कारण त्यालाही ते पटलं होतं या सगळ्या टोळीमध्ये तो सर्वात जास्त वात्रट आगाऊ होता जबाबी व्यक्तिमत्व त्यामुळे जिथे जाईल तिथे मित्र करायचा त्याचा सहवास मैत्री सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी कॉलेजमध्ये त्यांचा ग्रुपच ग्रुपच नावच होता रॉयल ग्रुप बरेच जण हेवा करायचे त्या ग्रुपचा पण रमन समोरच्याचा स्वभाव बघूनच त्याला जवळ करायचा तो जितका हसरा तितकाच तापट स्ट्रिक्ट होता मर्यादेच्या बाहेर जाऊन केलेला वात्रटपणा त्याला आवडत नव्हता त्याचे सगळे मित्रही तसेच होते स्त्रियांचा आदर ते करायचे म्हणून दोन तीन मुलीसुद्धा त्यांच्या ग्रुपमध्ये होत्या एकदा अभिने एका मुलीची छेड काढली तो नवीनच होता कॉलेजमध्ये त्याचा स्वभाव खूप बिंधास्त त्या मुलीने तक्रार केली रमनकडे आणि रमनने अख्ख्या कॉलेजसमोर त्याला धुधू धुतला आणि तिची माफी मागायला लावली अभिला त्याची चूक कळली तेव्हापासून अभिरमनचा मित्र झाला ते सगळेच खूप रॉयल होते पण रमणने हे सोनालीला नव्हतं सांगितलं मैत्रीत काही गुपिती गुपितच ठेवायचे असतात म्हणून आता त्याने घड्याळात पाहिलं चार वाजले होते ती किचन आवरत होती तो तिथे गेला आणि म्हणाला मी करू का गं तुला काही मदत नको हो तुम्ही बसा झालंय माझं अगं किती राडा पडलाय तुला डबल त्रास झाला त्या ना त्यात त्रास कसला आलाय व सगळे तुमचे मित्र आणि माझे भाऊजी घरचेच झाले ना मग ती पण तुमच्यात खूप छान मैत्री आहे हा हो ग एकदम जीवाला जीव देणारे आहेत अगदी जीवलग आणि तो तिची मदत करायची म्हणून तेलाची काचेची बाटली घेऊन पुसत होता ती नको नको म्हणत होती तरी आणि बोलता बोलता हातातून निष्ठून ती फुटली मेलो आता काही खरं नाही म्हणून त्यानं जीभ चावली आणि ती चिडली काय करायचं तुमचं तुम्हाला सांगितलेलं तरी कसं कळत नाही हो काय गरज होती का सांगत होती ना करू नका म्हणून पण तुम्हाला मध्ये मध्ये करायचंच असतं ना म्हणे मला सगळं येतं आहे घरी तर जाऊन बसाना आराम करत नाही तर झोपा बेडरूममध्ये जाऊन ती नुसती बडबड करत होती कारण ती तिची आवडती बाटली होती त्यानेच मुंबईवरून तिच्यासाठी आणली होती तो मनात म्हणाला या बायकांचा कशा कशात जीव अडकलेला असतो काय माहीत माझ्यापेक्षा मीच आणलेली बाटली खूप महत्त्वाची आहे वाटतं तुला अशा हजार बाटल्या आणून देईन की मी तुला पण माझ्यासारखा लाखात एक नवरा मिळेल का तुला किती बोलतेस असं सगळं सगळं त्याला तिला बोलायचं होतं पण आता ती हातात लाटणं घेऊन ती त्याच्यापुढं नाचवतच बोलत होती म्हणून रमणरावांनी त्यांच्या मनातील या शब्दांना मनातच कुलूप लावून बंद केलं निघा बरं इथून आधी ती म्हणाली आणि मग अशी इतकी लाजून गप्प होती तेच बरं होतं असं त्याला वाटलं ती बडबडत होती आणि तो मात्र जणू काही झालंच नाही अशा आविर्भावात म्हणाला मी कुठं काय केलं म्हणजे असं कसं बोलू शकता तुम्ही धडधडीत खोटं बोलताय मग काय मी फोडली का बाटली असं तरी मी कुठे म्हणालो तो गाल फुगून म्हणाला छान आता इथे तुमचे शब्दांचे खेळ नाही हा चालणार ती हातातलं लाटणं त्याच्या आणखीन जवळ नेऊन बोलत होती आता मारशील की काय मला तो होड दाबून हस हसू आवरत घाबरत म्हणाला खरंच मारेन मी आधी कबूल करा की बाटली तुम्ही फोडलीत पण मी नाही फोडली काय करावं या माणसाचं मला कळतच नाही मग कशी फुटली बाटली अगं मी फक्त वरून सोडली आणि ती खाली जाऊन तिची ती थी फुटली असं म्हणून तो हसायला लागला काय करावं रमणरावांचं पुन्हा शब्दांचे खेळ केले स्वारींनी आणि तिलाही हसू आवरेना तो गुपचूप बाहेर पडला मग त्यानं मोबाईल पाहिला तर त्याला एक नोटिफिकेशन आलेली दिसली मुक्त विद्यापीठाची सोनू आपण तुझं एम एसाठी ॲडमिशन करणार होतो ना त्याची नोटिफिकेशन आली आहे चल मी तुझं ॲडमिशन फॉर्म भरतो आज वेळ आहे तर बरं ठीक आहे ती म्हणाली आणि आता तो न चुकता मास्क लावून बाहेर गेला आणि एक तास दीड तासाने पुन्हा तिचं ॲडमिशन फॉर्म भरून घरी आला का हो झालं का हो तुझ्याच कॉलेजमधून बाहेरून परीक्षेचं फॉर्म भरून आलो म्हणजे परीक्षा तुला तिथेच देता येईल मग तर बरंच झालं हो तिथले प्रोफेसरसुद्धा ओळखीचे आहेत आपल्याला सहकार्य करतील आणि मग इतक्यात अतुलचा रमणला व्हिडिओ कॉल आला त्याने पाहिलं आणि म्हणाला पाहुणे आले व्हिडिओ कॉल त्यानं फोन घेतला आणि फोनवर प्रीती बोलू लागली ए दादू तू सांगणारे अतुलला काय म्हणालीस त्याच्या आवाजातील जरा बैकून प्रीतीने जीप चावली सॉरी सॉरी यांना सांग की प्रीती एकांतात अतुलला अहो न म्हणता अतुलच म्हणायची आणि सगळ्यां देखत मात्र अहो जाओ करायची रमनला हे माहीत होतं कारण त्यानेच तशी टिप्स दिली होती तिला नवऱ्यावर कितीही प्रेम असलं तरी बेडरूममध्ये नवऱ्याला लाथा बुक्क्या घातल्या तरी चालतील पण चार चौघात मात्र त्याचा मान त्याला द्यायचाच आणि अतुल प्रीतीच्या शेजारीच बसला होता आणि प्रीती म्हणाली तू सांग ना यांना बघ ना माझा एक हट्ट पण पूर्ण करत नाहीत आता काय झालं काय व पाहुणे काय म्हणते ती अहो दादा कसलाही हट्ट करते तिला कळतच नाही सांगितलेले किती समजावून सांगितलं मी तिला पण ऐकतच नाही आणि म्हणून माझी तक्रार करायला तिने फोन केला आहे आज मला ऑफिसलाही जाऊ दिलं नाही घरीच थांब म्हणाली अगं काय झालं इतकं ते तरी सांग काय हवंय तुला आणि इतक्यात प्रीतीची नजर त्याच्या ओठावर गेली व्हिडिओ कॉलमधून सुद्धा त्याच्या गुलाबी ओठांवर सोनालीचे रुतलेले दात आणि रक्त आलेला ओठ अगदी स्पष्ट दिसत होता ए दादू तुझ्या ओठांना काय झालं रे आणि रमण मनात म्हणाला या सगळ्यांच्या मी स्वप्नात गेलो होतो की काय काय माहीत नेमकी आज मला असे सगळेजण भेटून फोन करून विचारत आहेत आणि प्रीतीपासून काय लपवायचं ती घरचीच होती म्हणून तो म्हणाला तुझ्या वहिनीने हल्ला केला रात्री माझ्यावर आणि सोनालीने त्याच्याकडे पाहून मोठे डोळे केले आणि हळू आवाजात म्हणाली अतुल आहेत ना शेजारी तिच्या जरा तरी भान ठेवा आता त्याला काय घाबरायचं आणि भान ठेवायचं त्याच्यावर पण असे हल्ले झालेच असतील की त्याशिवाय का इतक्या लवकर बाप म्हणून प्रमोशन झालं काय पाहुणे बरोबर ना आणि काहीही न करता बिचारा अतुल मात्र गोरा मोरा झाला आणि प्रीती हसायला लागली तिच्या दादूचा मिश्किल स्वभाव ती लहानपणापासूनच ओळखत होती त्यामुळे तिला काहीच वाटलं नाही दुसऱ्याला रडवणं खूप सोपं पण हसवणं अवघड असतं आणि तेच अवघड काम रमणराव एका चुटकीसरशी करायचे आणि रमनसारखं स्पष्ट आणि बिनधास्त अतुलला राहता येत नव्हतं त्यामुळे तो लाजला आणि त्याला अवघडल्यासारखं वाटू लागलं मग प्रीती म्हणाली ए दादू मग या हल्ल्याचं तू काय उत्तर दिलं का नाही रे दिलं तर मी पण प्रतिहल्ला केला मग सोडतो की काय तिला आणि तो हसायला लागला सोनालीसुद्धा गालात हसत होती पण तू काय म्हणत होतीस ते सांग आणि अतुलचं अतुलच म्हणाला अहो दादा आमच्या इथे यात्रा भरली आहे मोठे पाळणे आले आहेत आणि ही म्हणे मला पाळण्यात बसायचं आहे अशा अवस्थेत असं मोठ्या पाळण्यात बसून कसं चालेलीला सांगा बरं चार दिवस झाले माझे नुसतं डोकं खाल्लं आहे आणि प्रीती मध्येच म्हणाली दादू माझी इच्छा ना नारे आणि या दिवसात गरोदर आईची प्रत्येक इच्छा पूर्ण केली पाहिजे ना तूच सांग प्रीतीला झोपाळ्याची खूप आवड लहानपणीसुद्धा झोपाळ्यात झोपायची तिथेच जेवायची आणि तो तिला झोपाळ्यात बसूनच एक एक करून घास खाऊ घालायचा मोठी झाली तसा झोपाळा सुटला पण ती इच्छा मात्र तशीच मनात राहिली आणि तिचा तीच इच्छा आता डोहाळे म्हणून मनात येत होती आणि आता बाळाचा मामा म्हणून तिची ही इच्छा पूर्ण करायची जबाबदारी रमणरावांची होती मग रमण म्हणाला ठीक आहे उद्याच्या उद्या तुझ्या घरी एक मोठा झोपाळा पाठवून देतो मग बस झोका घेत आणि पाहुणे हळूहळू झोका द्यायचा बर का तिला दादा अहो झोपाळा काय मी पण आणला असता पण अतुलला त्याच्या आईची नाही म्हटलं तरी थोडी भीतीच वाटत होती आणि त्याला बायकोचे लाडही करायचे होते त्याची मधल्यामधी गळ चप्पी होत होती तशी त्याची आई आईचा चांगली होती पण ती ही एक स्त्री होती ना आमच्या वेळी हे नव्हतं आमच्या वेळी ते नव्हतं असं सार ती सारखं म्हणायची आणि झोपाळ्याचा इश्यू नको म्हणून पुन्हा प्रीतीला काहीतरी ऐकून वाटायला नको असा अतुल विचार करून तिला समजावत होता मग रमण म्हणाला ठीक आहे मी पाठवत आहे ना झोपाळा मग तर काही हरकत नाही ना, ना आणि पाठवण्यापेक्षा मी उद्या झोपाळा घेऊन येतोय तसं प्रीतीला खूप आनंद झाला बघा मी म्हटलं होतं ना तुम्हाला माझा दादू माझी इच्छा नक्कीच पूर्ण करणार आणि रमन म्हणाला तुझी नाही काय मी माझ्या भाच्याची किंवा भाजीची इच्छा पूर्ण करतोय त्याच्यासाठी हाय हा झोपाळा कारण त्याची जी इच्छा असते तेच ते आईकडून करून घेत असतात तुझी इच्छा तुझा नवरा पूर्ण करेल आता मी त्याला बांधील नाही अतुलला रमनने झोपाळा दिला म्हणून कमीपणा वाटू नये म्हणून तो असं बोलला आणि अतुलला सुद्धा ते ऐकून बरं वाटलं होतं रमन नाव बोलण्यात फारच पटाईत होते एकाच वेळी सगळ्यांच्या बाजूनेही बोलायचे आणि सगळ्यांचे कानही टोचायचे अशी हटके पद्धत स्वारींची ऐकणाऱ्या प्रत्येकाला वाटावं वा की तू माझ्याच बाजूने बोलतोय दादू वहिनी कुठे आहे रे दे ना तिच्याकडे आणि आता सोनालीसुद्धा रमणच्या शेजारी येऊन बसली आणि मग प्रीती सोनालीशी बोलली तिला सोनालीची चेष्टा करायची होती कारण दोघीच्या वयात जास्त अंतर नव्हतंच मैत्रिणीच होत्या दोघी आणि तो म्हणाला सोनू उद्या आपण प्रीतीकडे जातोय झोपाळा घेऊन त्याचं संभाषण ऐकून तिला हे माहीतच होतं की स्वारी उद्या तिलाही घेऊन जाणार सोबत आणि ती म्हणाली हो आणि मी आणखी काहीतरी खायलाही बनवते तिच्या आवडीचं दुसऱ्या दिवशी दोघेही प्रीतीच्या घरी गेले आणि आणि झोपाळा पाहून प्रीती खूप खुश झाली तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याच्या लहानपणीची प्रीती आठवली तिला नाचू वाटत होतं पण या अवस्थेत ती योग्य नव्हतं आता तिला चौथा संपून पाचवा महिना लागला होता गरोदरपणाचे तेज चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं थोडीशी स्थूल झाली होती आणि छान गोड दिसत होती अतुल मात्र घरी नव्हता काल प्रीतीच्या हट्टामुळे अचानक घरी राहिल्यामुळे आज तो ऑफिसला गेला होता आणि रमन हॉलमध्ये बसला आणि प्रीतीच्या सासूने सुरुवात करायच्या आधीच रमनने सुरुवात केली काय व आई आजकालच्या या मुली कशा असतात नाही तुम्हाला सांगतो माझी आजी सांगायची की त्यांच्या वेळी असे लाड कधीच होत नव्हते गरोदरपणातही भरपूर कामं होती त्यांना अगदी शेवटच्या महिन्यापर्यंत आणि खायचे प्यायचे तर दूरच मग असे झोपाळे आणि डोहाळे जेवण असलं तर लाड पुरवणं लांबच सासूर वाच वासच असायचा त्यांना इतका होय रे अगदी बरोबर बोललास तू पण आता काळ बदलला आहे आमच्या वेळेचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ वेगळा आहे रमान्य बरोबर त्यांची नस पकडली होती आता काय पैसा आहे आणि लाड करणारी माणसेही आहेत म्हटल्यावरच होणारच ना लाड आमचं माहेरही गरीब होतं आणि सासरी सासूचा धाक पण आताच्या मुली खूप नशीबवान होऊ दे की लाड त्यांचे आणि त्यात काही चुकीचं नाही पण आई प्रीतीला तुम्ही मुलीसारखं प्रेम करता हा सारखं तुमचं नाव काढते मग मुलगीच आहे ती माझी तिचे लाड करायला नको का आणि खरंच ती खूप चांगली होती आता तू आणलास ना म्हणून नाहीतर मीच अतुलला सांगून तिच्यासाठी झोपाळा आणला असता त्या असं म्हणाल्या आणि रमणच्या डोळ्यांच्या कडा थोड्या ओलावल्या लावल्या आता त्यांना येऊन बराच वेळ झाला होता आणि ते दोघेही निघाले आणि रस्त्यामध्ये एक लग्नाची मिरवणूक त्यांना आडवी आली सोनाली फार आवडीने ती मिरवणूक बघत होती त्यांची अशी मिरवणूक निघालीच नव्हती छान सजवलेल्या रथामध्ये नवरा नवरी बसले होते नवरा रंगाने काळा होता आणि थोडासा जाडा आणि निब्बर कातडीचा वाटत होता आणि नवरी मात्र गोरीपान सुंदर अगदी चवळीच्या शेंगेसारखी दिसत होती आणि सोला सोनालीने एकदा त्या नवरदेवाकडं बघितलं आणि मग रमणकडे बघितलं आणि आपला नवरा किती देखना हँडसम आहे याचा तिला थोडा अभिमानच वाटला रमनने सुद्धा त्या वधूवरांना पाहिले आणि सोनाली तिकडे पाहून रमणला म्हणाली अहो बघा ना जोडा किती छान आहे नाही यांचा आणि रमणराव म्हणाले हो खूपच छान आहे जोडा अगदी तोंडात मारण्यासारखा आणि हे ऐकून सोनाली पोट धरून हसायला लागली तर मित्रांनो कसा वाटला आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये